मंडळी, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार नव्यानं पुन्हा प्रस्थापित झालं आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये मंत्रिमंडळ स्थापनेची कसरत सुरू आहे. दरम्यान विधानसभेत विरोधी पक्षनेते आणि उपसभापती पदावरून एक वेगळाच गदारोळ सुरू आहे. कारण संख्याबळ नसल्यानं विरोधी महाविकास आघाडीला दोन्ही पदं गमवावी लागत असल्याचं चित्र आहे. मात्र मविआच्या नेत्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन जुन्या परंपरेचा दाखला देत त्यांना उपसभापतीपद देण्याची मागणी लावून धरली आहे. परंतु सध्या तरी महाराष्ट्रात यावेळी विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदाला कॅबिनेट दर्जा मिळू शकणार नाही हे निश्चित आहे. मात्र यावर उपाय काय हा देखील प्रश्न उपस्थित होतो. आकडेवारी काय सांगते? सत्ताधारी पक्ष संख्याबळ नसताना विरोधकांची इच्छा पूर्ण करणार का? इतिहास काय सांगतो? विशेष म्हणजे कोण होणार विरोधी पक्षनेता? हेच सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळणार की नाही हे अद्याप निश्चित झालेलं नाही. मात्र त्यांच्या ज्या पद्धतीनं या पदावरून घमासान सुरू आहे, मात्र त्यांच्या ज्या पद्धतीनं या पदावरून घमासान माजलं आहे त्यावरून तरी येत्या काळात हेच त्यांच्या फुटीचं कारण ठरणार का असा प्रश्न उपस्थित होतो. या विषयाकडे आपण येणारच आहोत. तत्पूर्वी आपण आकडेवारी समजून घेऊयात. यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समजा महायुतीनं विरोधी पक्षनेतेपद दिलं तरी त्या पदाला यंदा कॅबिनेट दर्जाचे कुठलेही अधिकार नसतील एवढं मात्र निश्चित. त्यापेक्षा तो सर्वात मोठ्या पक्षाचा नेता म्हणून भूमिका साकारताना दिसणार आहे. आकडेवारीनुसार वास्तविक विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी एका पक्षाकडे किमान 29 जागा असणं आवश्यक असतं. नियमानुसार विरोधी पक्षनेता होण्यासाठी पक्षाला 10% जागा मिळाल्या पाहिजेत. कोणत्याही विरोधी पक्षाने ही किमान संख्या गाठली नाही तर औपचारिकपणे विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहते. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला 55पेक्षा कमी जागा मिळाल्या होत्या, त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं नव्हतं. विरोधी पक्षनेत्याचे पद हे महत्त्वाचे घटनात्मक पद असून विधिमंडळाच्या कामकाजात समतोल राखणं हे याचं महत्त्वाचं काम आहे. काही राज्यांमध्ये 10% जागांचे निकष काटेकोरपणे लागू केले जातात, तर काही राज्यांमध्ये विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती इतर प्रक्रियेनुसार केली जाऊ शकते. तर उपसभापतीची निवड विधानसभा सदस्य मतदानाद्वारे करतात. निवडणुकीत बहुमताचा नियम लागू होतो आणि तो सभागृहाच्या आचार नियमांनुसार केला जातो. मात्र सर्वसाधारणपणे उपसभापतीपद विरोधी पक्षाला किंवा सभागृहातील अन्य प्रमुख पक्षाला दिले जाण्याची परंपरा आहे. त्यामुळं सभागृहात सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यात समतोल राखण्यास मदत होते. कधीकधी या परंपरेची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नाही आणि सत्ताधारी पक्ष काही वेळा या पदासाठी स्वतःचा उमेदवार निवडू शकतो. उपसभापती निवडणं मात्र बंधनकारकच आहे, कारण ते घटनात्मक पद आहे. सभापतींच्या अनुपस्थितीत उपसभापती सभागृहाचे कामकाज चालवतात. सभागृहाची कार्यक्षमता सुनिश्चित करण्यासाठी हे पद आवश्यक आहे. आता या नियमांचा आधार घेतला तर महाविकास आघाडीत कोणत्याही पक्षाकडे इतक्या जागा नाहीत. शिवसेनेत uddhav thakrey गटानं सर्वाधिक 20, काँग्रेसनं 16 आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गटानं 10 जागा जिंकल्या आहेत.
तिन्ही मिळून सुद्धा त्यांचा 50चा आकडा गाठला नाही. तिथे 29चा आकडा पार होत असला तरी हा निकष स्वतंत्रपणे पक्षासाठी लागू होतो. त्यामुळं इथेही महाविकास आघाडीला संधी नाही. आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर निवडणूक झाली. महायुतीनं एकूण 233 जागा जिंकल्या आहेत. भाजपनं 132, शिवसेना 57, राष्ट्रवादी काँग्रेस 41, JSS 2 आणि RSJPने एक जागा जिंकली आहे. त्यानंतर झालेल्या सरकार स्थापनेत फडणवीस मुख्यमंत्री तर eknath shinde आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले आहेत. त्यानंतर लगेच विरोधी पक्षनेत्यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन विधानसभेच्या उपसभापती पदाची मागणी केली आहे. किंबहुना विरोधी पक्षनेते आणि उपसभापती पदाचा निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. अंतिम निर्णय स्पीकरनं घ्यायचा आहे. याशिवाय या ठिकाणी सुद्धा महाविकास आघाडीत एकमत होताना दिसत नाहीये. समजा विरोधी पक्षनेतेपद अथवा उपसभापतीपद महाविकास आघाडीला देण्यास निर्णय झाल्यास इथं ठाकरे गटाचा जोर जास्त दिसतो. अर्थातच सर्वाधिक जागा त्यांच्या आहे हे माहीत असून देखील काँग्रेसनं विरोधी पक्षनेते पदावरील दावा सोडला नसल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. किंबहुना महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट विरोधी पक्षनेतेपदाकडे डोळे लावून बसले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की आम्हाला आमच्या मित्रपक्षांशी चर्चा करायची आहे आणि विरोधी पक्षनेत्याचा चेहरा ठरवायचा आहे. ज्यावेळी देशात काँग्रेसची सत्ता होती त्यावेळी काँग्रेसनं 220 जागा जिंकूनही विरोधी पक्षनेतेपद विरोधी पक्षाला दिलं होतं. अशी अनेक उदाहरणं आहेत. आता सरकार आमची मागणी मान्य करतं की फेटाळतं हे यावर अवलंबून असेल, असं नाना पटोले म्हणाले. परिणामी विरोधी पक्षनेतेपदाच्या शर्यतीत काँग्रेसकडून नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार आघाडीवर आहेत. यापूर्वी Sharad Pawar म्हणाले होते की अपुऱ्या संख्येमुळे महाविकास आघाडी पक्ष विरोधी पक्षनेतेपदावर दावा करू शकत नाही. ते म्हणाले, महाविकास आघाडीच्या पक्षाकडं आवश्यक संख्याबळ नसल्यानं त्यांना हे पद मिळावं असा आग्रह धरता येणार नाही. म्हणजेच काय, तर आधीच आपल्याला विरोधी पक्षनेतेपद मिळणार नाही हे व्यवस्थित घेरून Sharad Pawar गट यातून वेगळा झाला आहे. इतिहास बघितला तर लोकसभेचे पहिले अध्यक्ष ग. वा. मावळणकर यांनी विरोधी पक्षनेतेपदाबाबत हा नियम घालून दिला होता, जो पुढे मावळणकर रूल म्हणून प्रचलित झाला. त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येचा 1/10 इतकी संख्या विरोधी पक्षनेतेपदासाठी असलीच पाहिजे. एकंदरीतच काही नियम असून सुद्धा आता महाविकास आघाडीतील नेत्यांनी महायुतीकडं आणि मुख्यमंत्र्यांकडं विरोधी पक्षनेतेपद देण्याची मागणी केली आहे. पुरेसे संख्याबळ नसतानाही विरोधी पक्षनेतेपद दिलं जाईल अशी चर्चा असताना आता तिन्ही पक्षांनी हे पद मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू केली आहे. काँग्रेस आणि ठाकरे गट यांच्यात या पदावरून चांगलीच रस्सीखेच सुरू झाली आहे. किंबहुना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं भास्कर जाधव यांची सभागृह नेतेपदी तर सुनील प्रभू यांची मुख्य प्रतोदपदी निवड करण्यात आली. त्यामुळं ठाकरे गटाकडून या दोघांची नावं शिवाय आदित्य ठाकरेंचं नावसुद्धा विरोधी पक्षनेतेपदासाठी समोर आहे. येत्या काळात जर महायुतीनं विरोधी पक्षनेतेपदाची मागणी मान्य केली तर काँग्रेस आणि ठाकरे गटात संघर्ष होण्याची शक्यता आहे. या सगळ्यात महाविकास आघाडीचे समन्वयक Sharad Pawar यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. ते यातून कसा मार्ग काढणार, या निमित्तानं महाविकास आघाडीमधील खदखद बाहेर येणार का, हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे. अर्थात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला समोर ठेवल्यास महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षासाठी हे पद महत्त्वाचं आहे. त्यामुळं सगळ्यांचा डोळा यावर असणं हे साहजिकच आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी महाविकास आघाडी तत्पूर्वी महायुती सरकार विरोधी पक्षनेतेपदासाठी राजी होणार का आणि झाल्यास कुठल्या पक्षाला ते विरोधी पक्षनेतेपद देणार, याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.